राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी आणि सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक बावीस मध्ये विविध ठिकाणी महिलांना स्वेटर वाटप, अपंग वयोवृद्धांना आधारासाठी काठी वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, सोलापूर शहर काँग्रेस कमिटी, प्रभाग क्रमांक बावीस. राष्ट्रीय नेत्या सोनियाजी गांधी आणि खासदार प्रणिती शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, प्रभाग क्रमांक बावीस. इच्छा भगवंताच्या परिवाराकडून अण्णा बनसोडे यांचा सन्मान करण्यात आला असून सोलापूरच्या नव्या विकासाच्या दिशेने सुरुवात करण्यात आली आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील पाणीपुरवठा, रोजगार, औद्योगिक वाढ व पायाभूत सुविधा यांच्यासारख्या प्रमुख प्रश्नावर सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष व सोलापूर जिल्ह्याचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांनी हे आयोजन केले होतं. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोषभाऊ पवार, जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, आनंद मुस्तारे, प्रमोद भोसले, प्रदेश सचिव इरफान शेख, सलीम पामा, तुषार जक्का, अनिल बनसोडे, आनंद गाडेकर, शाबाज किंग, रुपेश भोसले, वैभव गंगणे यांच्यासह जिल्ह्यातील प्रशासन तसेच पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच सोलापुरातील पत्रकार बांधव उपस्थित होते. शहराच्या समस्यावर सखोल चर्चा होऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित उपाययोजन करण्याचे निर्देश अण्णा बनसोडे यांनी दिले. सोलापूरच्या तीन दिवसीय दौऱ्यात पाहिलेल्या समस्या आणि नागरिकांच्या अपेक्षांच्या आधारे त्यांनी सर्वांगीण विकासाची भूमिकाही स्पष्ट केली. या पार्श्वभूमीवर किसन जाधव यांनी इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने अण्णा बनसोडे यांचा विशेष सन्मान केला. तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे आणि अण्णा बनसोडे यांची छायाचित्र असलेली एक प्रतिमा फ्रेम देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी किसन जाधव यांनी सांगितलं की पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर सोलापूरचा विकास करण्याचा अण्णा बनसोडे यांचा मानस असून ही बैठक सोलापूरच्या प्रगतीसाठी महत्त्वाची ठरली असं त्यांनी यावेळी सांगितलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.
सोलापूरची रणरागिणी खासदार प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनाही वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक संजय हेमगड्डी, माजी महापौर, सोलापूर महानगरपालिका. प्रणितीताई शिंदे, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.